मुक्ताईनगरमधील पूरग्रस्त भागाला पालकमंत्र्यांची भेट, मदतीचे आश्वासन. जळगाव मुक्ताईनगर तालुक्यातील कुरा काकोडा परिसरात अतिवृष्टी आणि ढगफुटीमुळे झालेल्या प्रचंड नुकसानीची पाहणी करण्यासाठी राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकतीच पाहणी केली. त्यांच्यासोबत वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे आणि आमदार चंद्रकांत पाटीलही उपस्थित होते. या पाहणी दौऱ्यात त्यांनी पूरग्रस्त नागरिकांना लवकर मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. 15 सप्टेंबर 2025 रोजी कुऱ्हा मार्केट परिसर, काकोडा, बोरखेडा, राजुरा, हिवरा, जोंधणखेडा, धुळे, चिंचखेडा, सुळे, पारंबी या गावांमध्ये झालेल्या ढगफुटीमुळे शेती पिकांचे आणि घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेनंतर 16 सप्टेंबर 2025 रोजी कुरा काकोडा येथील एका 25 वर्षीय तरुणाचा पाण्यात वाहून दुर्दैवी मृत्यू झाला. पालकमंत्र्यांनी या पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना शासनातर्फे 4 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. तातडीने पंचनामे आणि मदतीचे आदेश. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी अधिकाऱ्यांना तातडीने नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले. ते म्हणाले, प्रत्येक गावातील नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. शासनाच्या नियमानुसार जी मदत शक्य आहे ती लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. यावेळी त्यांनी कुऱ्हा येथील बाजारपेठेतील पुलाच्या कामासाठी डीपीडीसीमधून निधी मंजूर करून महिनाभरातच त्याचे टेंडर काढून काम सुरू करण्याचे आश्वासनही दिले. या दौऱ्यात जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद तसेच शिवसेना आणि युवा सेनेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. आमदार चंद्रकांत पाटील यांनी देखील या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले. ते म्हणाले, या भागातील शेतकरी आणि व्यापाऱ्यांना न्याय मिळेल याची आम्ही पूर्ण खबरदारी घेत आहोत. नाले खोलीकरण आणि संरक्षण भिंतींसाठी 200 कोटी रुपयांच्या तरतुदीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला असून तातडीने मदत मिळवून देण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. ही बातमी मुक्ताईनगरमधील पूरग्रस्तांना दिलासा देणारी आहे. शासकीय पातळीवर तातडीने मदत कार्य सुरू झाले असून लवकरच नुकसानग्रस्तांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
आपल्याला कशाबद्दल?